ब्रिटनमध्ये कोरोना लसीबाबत झालेल्या खुलाशांच्या दरम्यान वाराणसीमध्ये जिम करत असताना एका तरुणाचा मृत्यू झाल्यानं खळबळ उडालेली आहे. जिममध्ये व्यायाम करताना हृदयविकाराचा झटका येणं जी स- सावरण्याची संधीही देत नाही आणि लोकांचे प्राण घेत आहे. यापूर्वी कॉमेडियन राजू श्रीवास्तव, सुप्रसिद्ध कन्नड चित्रपट अभिनेता पुनीत राजकुमार आणि अभिनेता सिद्धार्थ शुक्ला यांचाही व्यायामादरम्यान हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला होता. व्यायाम करताना हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू पावलेल्या अशा लोकांची यादी खूप मोठी आहे. दरम्यान अशीच एक घटना सध्या समोर आली आहे. वाराणसीमध्ये जिममध्ये व्यायाम करत असताना एका तरुणाला हृदयविकाराचा झटका आला. याच हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत असून जिममध्ये व्यायाम करताना तुम्ही ही चूक करत नाही ना हे जरूर पहा. यामध्ये या व्यक्तीच्या कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार जिममध्ये तो तीन तासांपेक्षा जास्त वेळ घालवायचा. व्यायाम सर्वांसाठी जरुरीचा आहे, पण व्यायामाच्या पद्धती योग्य असाव्यात. व्यायाम करणं चांगलं असलं तरी जास्त व्यायाम हृदयासाठी धोकादायक आहे. अति व्यायामामुळे हृदयाची गती वाढून त्या व्यक्तीला कार्डियक अरेस्ट येण्याची शक्यता असते. त्याला अचानक आलेल्या हृदयविकाराचा झटका असंही म्हणलं जातं. जास्त व्यायाम करू नका, तंदुरुस्त राहा. त्यामुळे आठवड्यातून काही दिवस व्यायाम करायला हरकत नाही. बैठी जीवनशैलीमुळे हृदयविकाराचा धोका वाढतो. आपलं हृदय निरोगी ठेवण्यासाठी आपण सक्रिय असणं आवश्यक आहे. जर तुम्ही डेस्क डेस्क जॉब करत असाल तर एक तासाने दर एक तासाने उठून थोडं चालत जा.